Shri Swami Samarth. मित्रांनो, सनातन धर्मात महाशिवरात्री पर्वाचे खूप महत्त्व आहे. दरवर्षी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. पंचांगानुसार यावर्षी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला महाशिवरात्री आहे. पंचांगानुसार सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चतुर्दशी तिथीचा शुभारंभ सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी होणार असून सत्तावीस फेब्रुवारी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी तिथी समाप्त होईल अशी मान्यता आहे. या दिवशी भगवान शिवाचा माता पार्वतीशी विवाह संपन्न झाला होता. म्हणून या महाशिवरात्रीला एकशे बारा वर्षानंतर बनेल शिव आणि पार्वती यांचा दुर्लभ राजयोग. या राशींची होईल प्रगती. होय मित्रांनो, एकशे बारा वर्षानंतर महाशिवरात्रीला भोलेशंकर आणि माता पार्वतीचा दुर्लभ राजयोग बनत आहे, ज्यामुळे बारामधून पाच राशींची होणार आहे प्रगती. तसेच माता पार्वती आणि शिवशंकराच्या कृपेने या राशीवाल्यांच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद, ज्यामुळे यांचे जीवन बनेल शांत. त्यांच्या कृपेने तुमचे जीवन धनदौलताने भरेल. शिवशंकराच्या आशीर्वादाने या राशीवाल्यांची किस्मत चमकणार आहे. दरवर्षी मंदिरांमध्ये मोठ्या उत्साहात महाशिवरात्रीचे आयोजन केले जाते. शिवमंदिरांना फुलांनी आणि लाईटने सजवले जाते. भोलेनाथांचे भक्त या दिवशी महाशिवरात्रीचे व्रत पण करतात. असं मानलं जातं की या दिवशी व्रत केल्याने आणि शिवपार्वतीची विधिवत पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात सुखसमृद्धी आणि खुशाली येते. यावर्षी महाशिवरात्रीला ज्योतिषानुसार दुर्लभ राजयोगाची निर्मिती होत आहे, ज्याचा प्रभाव सर्व बारा राशींवर पाहायला मिळेल. चला आता जाणून घेऊयात की कोणत्या आहेत त्या राशी ज्यांच्यावर भगवान भोलेनाथांची विशेष कृपा होणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमची कोणती रास आहे हे लिहायला विसरू नका. मित्रांनो, यावर्षी महाशिवरात्रीच्या दिवशी सूर्य, चंद्र आणि शनी यांचा विशेष त्रिग्रही योग बनत आहे. हा योग सफलता आणि समृद्धीचे प्रतीक आहे. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी शिवयोग आणि सिद्धियोग देखील बनत आहे. या योगात केली गेलेली पूजा त्यामुळे मनोकामना लवकर पूर्ण होतात असं देखील सांगितलं जातं. सोबतच या दिवशी अमृतसिद्धी योग देखील बनत आहे. या योगात केलेल्या कामांना अधिक फलप्राप्ती मिळते. चला तर मग या पाच राशींवर या शुभ योगाचा प्रभाव दिसणार आहे आणि या राशींवर माता पार्वती आणि भोलेनाथांची विशेष कृपा बरसणार आहेत, त्या राशींबद्दल जाणून घेऊयात.
सगळ्यात पहिली भाग्यरास रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशवाली एकशे बारा वर्षानंतर महाशिवरात्रीला बनत असलेल्या दुर्बल राजयोगाने माता पार्वती आणि भोले शंकराची कृपा तुमच्यावर होणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात येणार आहे खुशिया. भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या लग्नाचे शुभ योग देखील बनत आहेत, ज्यामुळे तुमचे लग्न ठरू शकते. तसेच तुमच्या जीवनातील आर्थिक समस्या देखील दूर होऊ शकतात. त्याचबरोबर भोलेनाथांची अधिक कृपा या काळात तुमच्यावरती बनत आहे. या काळात तुमच्या जीवनात येणाऱ्या सर्व समस्या दूर होणार आहेत. त्याचबरोबर मेष राशीवाले तुमच्या भौतिक सुखात जबरदस्त वाढ होताना दिसणार आहे. तसेच मुलांची प्रगती पाहून तुमचे मन अधिक प्रसन्न होईल. मेष राशीवाले नोकरी करणाऱ्यांना नोकरीत पदोन्नती मिळेल. सोबतच प्रमोशनचे योग देखील बनत आहेत. त्याचबरोबर भोलेनाथांच्या कृपेने तुमची मनासारखी इच्छा पूर्ण होऊ शकते. या काळात तुमच्या परिवारामध्ये आनंदाचे वातावरण राहील. त्याचबरोबर पती पत्नीमध्ये प्रेम राहील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना सफलता प्राप्त होईल. त्याचबरोबर मेष राशीवाले तुम्ही तुमची एखादी इच्छा पूर्ण करू इच्छिता तर महाशिवरात्रीच्या दिवशी भोलेनाथांना एकशे आठ मोहरीची फुले अर्पण करा. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होताना दिसतील. त्यानंतर वळूयात सिंह राशीकडे. सिंह राशीवाले महाशिवरात्रीचा दिवस तुमच्यासाठी खूपच लाभकारी सिद्ध होणार आहे. या महाशिवरात्रीला भोले बाबा आणि माता पार्वतीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे, ज्यामुळे तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण होताना दिसतील. या काळात तुमचे लग्न देखील ठरू शकते. या काळात भगवान शंकराच्या आशीर्वादाने तुमची आर्थिक स्थिती सुधारणार आहे. तसेच नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या पगारात वृद्धी होण्याचे योग देखील बनत आहेत. तसेच स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना डबल लाभ मिळू शकतो. त्याचबरोबर कुटुंबात येणाऱ्या समस्या संपुष्टात येतील. या काळात तुम्ही एखादी धार्मिक यात्रा देखील करू शकता. त्याचबरोबर या काळात भावाभावांमध्ये होणारे वाद देखील मिटतील. त्यानंतर वळूयात धनुराशीकडे. धनुराशीवाले महाशिवरात्रीचा दिवस तुमच्यासाठी खूपच फलदायी ठरणार आहे, कारण भोले बाबा आणि माता पार्वतीचा विशेष आशीर्वाद या महाशिवरात्रीला तुम्हाला प्राप्त होणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनातील समस्या दूर होणार आहेत. तसेच तुमचे दुःखाचे दिवस संपणार आहेत. भगवान शंकराच्या कृपेने तुमचे प्रगतीचे दार उघडतील. धनुराशीवाल्यांसाठी सव्वीस फेब्रुवारीचा दिवस वरदानासमान ठरणार आहे. या काळात धनुराशीवाल्यांना भाग्याची पूर्ण साथ मिळताना दिसेल, त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तसेच नवीन बिझनेस सुरू करण्याची संधी देखील तुम्हाला मिळेल. व्यापार करणाऱ्या लोकांना देखील भोले शंकराची विशेष कृपा राहील, ज्यामुळे त्यांचा व्यापार खूप प्रगती करेल.
देश विदेशात तुमचा व्यापार पसरेल. तसेच नोकरी करणाऱ्यांसाठी महाशिवरात्रीला एकशे बारा वर्षानंतर बनत असलेल्या दुर्लभ राजयोगाने दुसऱ्या कंपनीत चांगल्या पगाराची नोकरीची ऑफर देखील मिळू शकते, ज्यामुळे करिअरमध्ये प्रगती होईल. सामाजिक क्षेत्रात सफलता प्राप्त होऊ शकते. अचानक धनलाभ देखील प्राप्त होऊ शकतो. भोले शंकराच्या आशीर्वादाने बहीण भावात प्रेम राहील. तुम्ही संपत्ती खरेदी करण्याचा विचार करत असाल तर या काळात लाभ होऊ शकतो. जर तुम्ही तुमची एखादी मनासारखी इच्छा पूर्ण करू इच्छिता तर या महाशिवरात्रीला भोले शंकराच्या मंदिरात जाऊन माता पार्वतीला सोळा शृंगार अर्पण करा. दहा दिवसांमध्ये तुम्हाला एखादी तरी आनंदाची बातमी नक्कीच मिळेल. त्यानंतर आहे कुंभ रास. कुंभ रासवाले महाशिवरात्रीला बनत असलेला राजयोग तुमच्या जीवनात घेऊन येणार आहे आनंदच आनंद. भोले बाबा आणि माता पार्वतीची विशेष आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे, ज्यामुळे तुमचे जीवन बदलणार आहे. हा काळ तुमच्यासाठी खूपच जास्त शुभ ठरणार आहे. भोले बाबांच्या कृपेने तुमच्या समस्या समाप्त होणार आहेत. तसेच जे लोक खूप काळापासून बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळण्याचे योग देखील बनत आहेत. नोकरी करणाऱ्या लोकांना नोकरीत प्रमोशन मिळण्याचे देखील योग बनत आहेत किंवा अचानक वेतनवृद्धी देखील होऊ शकते. तसेच तुमचा बॉस तुमच्या कामाची प्रशंसा देखील करेल. माता पार्वतीच्या आशीर्वादाने लग्नाची लग्नाच्या बाबतीत येणाऱ्या अडचणी देखील दूर होताना दिसतील. भोले शंकराच्या कृपेने तुमच्या सर्व स्वप्न या काळामध्ये पूर्ण होतील. तसेच जो विद्यार्थी खूप काळापासून विदेशात जाऊन शिक्षण घेण्याचा विचार करत होते त्यांची ती इच्छा या काळामध्ये पूर्ण होताना दिसेल. व्यापाऱ्यांना देखील या काळात अधिक मुनाफा होईल. त्याचबरोबर पती पत्नीमध्ये प्रेम राहील. तसेच वृद्धांचे स्वास्थ्य या काळामध्ये चांगले राहील. जर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी शंकराच्या मंदिरात जाऊन भगवान शंकरांना पाच बेलपत्र अर्पण केले तर तुमच्या जीवनातील सर्व आर्थिक समस्या दूर होताना दिसतील. आता वळूयात शेवटची रास, ती म्हणजे मकर रास. महाशिवरात्री मकर राशीवाल्यांना खूप जास्त अनुकूल परिणाम देणार आहे. भोले शंकराची खूप कृपा तुमच्यावरती राहणार आहे. भोले शंकर आणि माता पार्वतीचा शुभ आगमन तुमच्या घरात होणार आहे. त्याचबरोबर महाशिवरात्रीला बनत असलेल्या दुर्बल राजयोगाचा तुम्हाला लाभच लाभ मिळणार आहे. या काळात तुमच्या भौतिक सुखात वाढ होताना दिसेल. तसेच उत्पन्नाचे अनेक मार्ग प्राप्त होऊ शकतात. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन देखील मिळू शकते. बेरोजगारांना चांगली नोकरी मिळू शकते. त्याचबरोबर या काळात गुंतवणूक केल्यास चांगला परतावा देखील मिळू शकतो. करिअरच्या क्षेत्रात प्रगती होईल. आर्थिक परिस्थिती चांगली राहील. सोबतच धन बचत करण्यातही तुम्ही यशस्वी व्हाल.
एकशे बारा वर्षानंतर महाशिवरात्रीला भगवान शंकर आणि माता पार्वतीच्या आशीर्वादाने तुम्हाला अधिकच लाभ प्राप्त होणार आहे. तर मित्रांनो, या होत्या पाच राशी ज्यांना महाशिवरात्रीच्या दिवशी मिळणार आहे भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीचा विशेष आशीर्वाद. तर ह्यामध्ये तुमची कोण कोणती रास आहे का ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. श्री गुरुदेव दत्त.